नमस्कार, भक्तनिवास या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत गजानन बाबा यांचे सुंदर भजन. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गणगणगणात बोते लिहायला विसरू नका. धन्यवाद. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन बाबाची पाहते मी वाट, गजानन बाबांची पाहते मी वाट. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन बाबांची पाहते मी वाट, गजानन बाबांची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा.
तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबांची मंजूळ वाणी, गजानन बाबांची मंजूळ वाणी. तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबांची मंजूळ वाणी, गजानन बाबांची मंजूळ वाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, गजानन बाबाची पताका हो लाल, गजानन बाबाची पताका हो लाल. चौथ्याच पायरीला वाहते मी फूल, गजानन बाबांची पताका हो लाल, गजानन बाबांची पताका हो लाल. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, गजानन बाबा आम्ही गुरु घेतला. तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. तुम्ही भक्ती करा हो करा बाबांची, भक्त म्हणून हौस दर्शनाची. तुम्ही भक्ती करा हो करा बाबांची, भक्त म्हणून हौस दर्शनाची. दान करू पुण्य मिळवू भजू गुरुला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. दिंड्या पताका घेऊन जाऊ, प्रकट दिनी हो एकत्र येऊ. दिंड्या पताका घेऊन जाऊ, प्रकट दिनी हो एकत्र येऊ. चरणी गेले मुक्त झाले जीवना, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. भुयारामध्ये हो बाबांची मूर्ती, भक्त जनांवर त्यांची कृपा दृष्टी. भुयारामध्ये हो बाबांची मूर्ती, भक्त जनांवर त्यांची कृपा दृष्टी. दास गुरु म्हणे येईल पुन्हा दर्शना, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. दास गुरु म्हणे येईल पुन्हा दर्शना, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला, तुझ्यासाठी चालत आलो शेगावाला.